माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या या निरोप समारंभ गीताच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, सेवानिवृत्तीचा सदिच्छा सोहळा हा अतिशय भावपूर्ण प्रसंग. अशा या प्रसंगी जर आपण आपल्या भावना गीतातून व्यक्त केल्या तर ते आणखीनच यादगार आणि प्रभावी होईल. त्यासाठी हिंदीतील एक अतिशय लोकप्रिय व भावपूर्ण गीत कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए छुपके से आए, या गीताच्या चालीवर मी एक निरोप समारंभ गीताची रचना केली आहे. तेव्हा निरोप समारंभात ही गीत नक्की गा व आपल्या भावना व्यक्त करा. तसेच आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण गीतांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या गीताला सुरुवात करूया, निरोप समारंभ गीताला सुरुवात करूया. गीत आहे कळलेच नाही दिवस कसे गेले, चाल कहीं दूर जब दिन ढल जाए. कळलेच नाही दिवस कसे गेले, निवृत्तीचे क्षणही जवळ आले, जवळ आले. तरीही माझ्या मनात का हो आशेचे ढग हे भरून आले, भरून आले. कळलेच नाही दिवस कसे गेले, निवृत्तीचे क्षणही जवळ आले, जवळ आले. ऑफिस म्हणजे दुसरे घर, गोड नाते जुळले, सुख दुःखात सर्वजण धावून आले. तुम्हा सोडून जाणे दूर राहणे, या विचाराने डोळे भरून आले, भरून आले. कळलेच नाही दिवस कसे गेले, निवृत्तीचे क्षणही जवळ आले, जवळ आले. चूक भूल सर्वांनी माफ करावी, आयुष्याची संध्याकाळ गोड करावी. तुम्हा सर्वांना या वास्तूला प्रणाम करून मी निरोप घेतो, निरोप घेतो.
कळलेच नाही दिवस कसे गेले, निवृत्तीचे क्षणही जवळ आले, जवळ आले. धन्यवाद. तर बंधू भगिनींनो, मी काही गायक नाही, त्यामुळं आवाज हा मला माहीत नाही कसा आला आहे, पण तुम्ही छान पद्धतीनं हे गीत आणि या गीतातून आपल्या भावना व्यक्त करू शकता अशी आशा करतो. धन्यवाद.